नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. उपविभागीय कार्यालय कल्याण यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य 66वा स्थापन दिन साजरा. उपविभागीय कार्यालय कल्याण यांच्या वतीने 1 मे महाराष्ट्र दिन म्हणजे महाराष्ट्र राज्य 66वा स्थापन दिन निमित्ताने ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले.
झेंडावंदन गीत व महाराष्ट्र गीत सादर करण्यात आले. उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांनी 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदार सचिन शेजाळ, नायब तहसीलदार रिताली परदेशी, सत्यजित चव्हाण, अप्पर तहसीलदार विनोद भामरे तसेच मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, कर्मचारी देखील उपस्थित होते.
सलामी गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे।
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.